आषाढी वारीतील हा धक्कादायक प्रकार टाळण्यासाठी आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. नमस्कार मंडळी, आषाढी यात्रा सोहळ्यासाठी सुमारे 14 ते 15 लाख भाविक शहरात येतात. विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे येणारा व जाणारा मार्ग एकच असल्याने भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. 5 जुलै रोजी सकाळी 6 ते 6 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत पश्चिमद्वार ते चौपाळा हा मार्ग भाविकांसाठी बाहेर पडण्यासाठी एकेरी रहदारीस खुला ठेवण्याबाबतचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जारी केले आहेत. यामुळे यंदाच्या आषाढी यात्रेत चेंगराचेंगरी होऊन जीवितहानी होण्याची शक्यता कमी झाली आहे. आषाढी यात्रा सोहळ्याकरता लाखो भाविक पंढरपूर शहर व परिसरात येतात व एकादशी सोहळ्यादिवशी चंद्रभागा स्नान करून भाविक श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतात. तेव्हा महाद्वार घाट व आजूबाजूच्या रस्त्यांमध्ये लाखो भाविकांची गर्दी असते. सदरची गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस प्रशासनाला मानवी साखळीचा व रस्सीचा वापर करावा लागतो. दिवसेंदिवस भाविकांची संख्या वाढत असून भाविकांना पुरवण्यात येणाऱ्या सोयीसुविधा कमी पडू नयेत यासाठी प्रशासन कार्यरत आहे. तथापि पंढरपूर शहरातील भाविकांची संख्या व सुरक्षितता लक्षात घेता यात्रा सोहळ्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाकडून गर्दी व्यवस्थापनाचे नियोजन करणे अत्यंत आवश्यक आहे.